सिने व प्रशासकीय क्षेत्रातील दिग्गजांच्या उपस्थितीत तेजस्विनी महाराष्ट्र पुरस्कार सोहळा संपन्न. एस एस सिनेविजन व आझाद फाउंडेशन यांच्या माध्यमातून मागील सहा वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात कला, क्रीडा, प्रशासकीय, सामाजिक, राजकीय, उद्योग, शिक्षण, आरोग्य तसेच सांस्कृतिक या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रतिभावंत महिलांचा राज्यस्तरीय पुरस्काराने गौरव करण्यात आले, जेणेकरून त्यांच्या उत्साहात वाढ व्हावी आणि इतरांना देखील त्यांच्या कर्तबगारीची प्रेरणा मिळावी. या हेतूने दरवर्षी हा पुरस्कार सोहळा सिकंदर सय्यद आणि आदम सय्यद यांच्या संकल्पनेतून आयोजित केला आहे. यंदा तेजस्विनी महाराष्ट्राची या पुरस्काराने संपूर्ण महाराष्ट्रातील एकशे साठ प्रतिभावंत महिलांचा सन्मान मोठ्या दिमाखदार आणि सिनेसृष्टी व प्रशासकीय सेवेतील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन एस एस सिनेविजनचे डायरेक्टर सिकंदर सय्यद व आझाद फाउंडेशनचे अध्यक्ष आदम सय्यद यांनी केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कल्पना कपिले, पोलीस उपसंचालक, पोलीस उपसंचालक कार्यालय मुंबई, ए सी पी संजय पाटील, अनेक सुपरहिट चित्रपट आणि टी व्ही सिरियलचे दिग्दर्शक अर्शद खान, क्रिएटिव्ह रियालिटी शोचे दिग्दर्शक सलीम शेख, प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक हुमायूं कबीर, सारेगामा फेम निरुपमा डे, अभिनेत्री सिद्धी कामत, भारत सरकारच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विजेते व आंतरराष्ट्रीय धावपटू इब्राहिम अरेभावी, रोजगार निर्मिती क्षेत्रात आघाडीवर असलेल्या टॅलेंट कार्प सोल्युशनचे संचालक डॉक्टर मेहबूब सय्यद या दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व कर्तबगार महिलांचा त्यांच्या कामगिरीबद्दल तेजस्विनी महाराष्ट्राची पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन टाइम्स ऑफ पुणेचे सतीश राठोड आणि स्नेहा कुलकर्णी यांनी केले.
एस एस सिनेविजन प्रस्तुत दोन हजार चोवीस तेजस्विनी हा पुरस्कार आज मा- पुण्यामध्ये होतोय आणि अलका जोगदंड यांनी केलेल्या सोशल कामाबद्दल त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वप्रथम times of Pune तुमचं खूप खूप अभिनंदन हा पुरस्कार मिळाल्याबद्दल. सोशल कामाबद्दल हा म्हणजे सामाजिक कार्यामध्ये अ, सक्रिय असल्यामुळे हा का- तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे. तर सामाजिक कार्य म्हणजे कुठल्या पद्धतीचं आणि कुठल्या बेसवरती कशा पद्धतीचं कार्य तुमचं आहे?
धन्यवाद मॅडम.
अं, समाजसेवा म्हणजे मला तर असं वाटतं की हल्लीच्या या मोबाईल युगामध्ये, विज्ञान युगामध्ये माणसानं माणसाशी माणसासारखं वागणं म्हणजेच हे समाजसेवा. तर माझं हे अं, मुळातच म्हणजे कुठले पुरस्कार मिळतात किंवा मी समाजसेवा करायची म्हणून करत नाही, तर हे माझं रक्तातच आहे की पहिल्यापासून कुठलं तरी चांगलं एखादं काम करणं म्हणजे समाजसेवा. म्हणजे दिवसभरातून एक काम चांगलं केलं की महिलांसाठी असू दे, सर्वांसाठी असू दे, की एखाद्याचं म्हणजे कुणाचं दुःख जरी असेल ते मी ऐकून घेतलं तरी मला ते छान वाटतं. आणि संध्याकाळी जेव्हा मी झोपते तेव्हा पडल्यानंतर विचार करताना असं करते की आपण दिवसभरात आज काय केलं, तर एखादं जरी मला आठवलं की आज कोणाचं तरी दुःख मी कमी केलं किंवा कोणाचं तरी ऐकून घेतलं, काहीतरी एक चांगलं काम केलं, तर मला छान झोप लागते. यालाच समाजसेवा म्हणतात की दुसऱ्याच्या दुःखात थोडं सहभागी होणं म्हणजेच समाजसेवा.
महिला सगळीकडून पीडित आहेत. महिला सक्षमीकरण, सबलीकरण हे प्रत्येकानं पुढे येऊन करण्याचं काम आहे. त्यामध्ये तुमचं काही योगदान आहे का?
बरोबर आहे. मी गेली पंचवीस वर्ष महिलांसाठीच काम करते. महिला दक्षता पोलीस पोलीस दक्षता कमिटीवर पण मी आहे आणि समाजसेवेबद्दल मला महाराष्ट्र शासनाचा साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार पण मिळालेला आहे. महिलांचं खरं म्हटलं तर हल्ली आपण म्हणतो की पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे. महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. हे सगळं असताना देखील कुठंतरी महिलांवर जास्त लोड येतोय की ती एखादी महिला कलेक्टर असू दे किंवा कुठली ऑफिसर असू दे, तिला घरच्या जबाबदाऱ्या किंवा आपण म्हणतो कौटुंबिक जबाबदाऱ्या तिला डावलता येत नाही. कुठलं तरी प्रत्येक काम तिला करून मग तिच्या बाहेरच्या जबाबदाऱ्या तिला पेलवाव्या लागतात आणि ती गंभीर असते. आपण म्हणतो ना, छत्तीस गुण खरंच तिच्यामध्ये असतात आणि ती कुठंही कुरकुर न करता स्वतःसाठी सगळे संकट किंवा सगळं संघर्षमय जीवन ती जगत असते. मला असं नाही म्हणायचं की पुरुषही पुरुषही तिच्या पाठीमागे असतो किंवा पुरुषही तिला सहकार्य करतात म्हणूनच स्त्री काम करू शकते आणि स्त्री तिचं कार्यक्षेत्र उंचावू शकते, यात मला शंका नाही. परंतु मेजॉरिटी ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी स्त्रियांना स्वतःच्या स्वबळावर सगळ्या काही गोष्टी कराव्या लागतात आणि सामाजिक कार्य करत असताना, समाजाला तोंड देत असताना अनेक संकट तिच्यावर येतात, तरीही ती प्रखरपणे आणि निर्भयपणे सर्वांसमोर काम करत असते. तर मला अशा स्त्री जातीचा सार्थ अभिमान.
तुम्ही या समाजासाठी दिलेल्या योगदानाबद्दल times of Pune तुमचं खूप खूप अभिनंदन आणि या पुरस्काराबद्दल पुनश्च एकदा अभिनंदन.
धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.